नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेला RRB NTPCचा पेपर पाहणार आहोत. आजच्या पेपरमध्ये नेमके कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, चला तर मग पाहूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार संसदेला नागरिकत्वाशी संबंधित कायदे करण्याचा अधिकार दिलेला आहे? तर कोणत्या कलमांतर्गत? तर कलम 11 नुसार. पहा मित्रांनो, भारताच्या नागरिकत्वाबाबत कायदे करण्याचा अधिकार हा संसदेला दिलेला आहे. तर या सामर्थ्याच्या पार्श्वभूमीवर संसदेने 1955चा नागरिकत्व सुधारणा कायदा हा मंजूर केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, याआधी झालेले पेपरसुद्धा आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर अजून ते व्हिडिओ पाहिले नसतील तर पाहून घ्या, तुम्हाला ते सर्व क्वेश्चन पेपर आपल्या प्लेलिस्टमध्ये मिळून जातील. चला पुढचा प्रश्न आहे, नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर कोण होते नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष? तर आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू हे होते. पहा मित्रांनो, माजी पंतप्रधान गुलजारीलाल नंदा यांनी 17 फेब्रुवारी 1953 ते 21 सप्टेंबर 1963 पर्यंत नियोजन आयोगाचे पहिले उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. आणि अध्यक्ष कोण होते नियोजन आयोगाचे? तर आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू हे होते, लक्षात ठेवा. पहा मित्रांनो, भारताच्या नियोजन आयोगाची स्थापना ही कधी झाली होती असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर 15 मार्च 1950ला झालेली आहे भारताच्या नियोजन आयोगाची स्थापना आणि त्यांनी भारताच्या पंचवार्षिक योजना तयार केल्या होत्या. 2014मध्ये ते विसर्जित करण्यात आले आणि त्या जागी नीती आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की नीती आयोगाची स्थापना ही कधी झाली होती? तर 1 जानेवारी 2015ला झालेली आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, कुतुब मिनार कोणत्या शैलीत बांधला गेला? तर इंडो इस्लामिक स्थापत्य शैलीमध्ये कुतुब मिनार हा बांधण्यात आलेला आहे. 5000 वर्षापूर्वी थारच्या वाळवंटात कोणती संस्कृती अस्तित्वात होती? तर सिंधू संस्कृती होती. 5000 वर्षापूर्वी थारच्या वाळवंटात सिंधू संस्कृती ही अस्तित्वात होती. चला पुढचा प्रश्न, झारखंड विधानसभा निवडणूक 2024मध्ये कोणत्या पक्षाने सरकार स्थापन केले? तर झारखंड मुक्ती मोर्चा JMM या नेतृत्वाखाली महागठबंधन इंडिया आघाडीने सरकार स्थापन केलेले आहे. चला पुढचा प्रश्न परीक्षेत विचारण्यात आलेला आहे, राष्ट्रीय दिनी कोणत्या नौदलाचे जहाज मॉरिशसला गेले होते? तर कोणते जहाज गेले होते मॉरिशसला राष्ट्रीय दिनी? तर INS Imphal हे जहाज गेले होते.
चला पुढचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्यात अनुसूचित जमातीची लोकसंख्या 0 आहे? तर कोणत्या राज्यामध्ये आहे अनुसूचित जमातीची लोकसंख्या ही 0? तर पंजाब राज्यामध्ये आहे. पहा मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार. चला नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या कलमाअंतर्गत UPSC म्हणजेच केंद्रीय लोकसेवा आयोग हा आपला वार्षिक अहवाल राष्ट्रपतींना सादर करतो? तर कोणत्या कलमांतर्गत? तर कलम 323 नुसार. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही PDF काढलेली आहे मित्रांनो. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकांसाठीच ही PDF महत्त्वाची आहे. बरेचसे प्रश्न या PDFमधून परीक्षेमध्ये पाहायला मिळालेले आहेत मित्रांनो. त्यासाठी ज्यांना कोणाला ही PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि त्याचबरोबर ज्यांना कुणाला 2024ची किंवा 2025ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे RRB NTPCच्या पेपरमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स पाहायला मिळालेले आहेत त्यातले बरेचसे क्वेश्चन्स हे आपल्या PDFमध्ये आहेत मित्रांनो. त्यासाठी ज्यांना कोणाला परीक्षेची तयारी करण्यासाठी आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असतील त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पहा, भारतीय संविधानातील कोणत्या कलमात धर्माचा प्रचार करण्याच्या अधिकाराबद्दल माहिती दिली आहे? तर कोणत्या कलमांतर्गत आहे? तर कलम 25 मध्ये आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, युरोपियन राजकीय समुदाय शिखर परिषद 2025 कोणत्या आवृत्तीत झाली? तर कितवी आवृत्ती होती 2025ची असा प्रश्न आहे. तर 2025ची ही 6वी आवृत्ती आहे. मित्रांनो, ही परिषद ही 16 मे 2025 रोजी अल्बेनियाची राजधानी तिराना या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती, लक्षात ठेवा. चला next question, electronic bulb filament कशापासून बनवले जातात? तर हे टंगस्टन या धातूपासून बनवले जातात. चला पुढचा प्रश्न पहा, कोरोमंडेल किनाऱ्यावरील पुलिकत येथे डच लोकांनी त्यांचा पहिला कापड कारखाना कधी स्थापन केला? तर डच लोकांनी त्यांचा पहिला कापड कारखाना हा 1610 मध्ये स्थापन केला होता. चला पुढचा प्रश्न पहा, नुकतीच निवृत्तीची घोषणा करणाऱ्या वंदना कटारिया या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर त्या हॉकी या खेळाशी संबंधित आहेत. भारतात स्टार्टअप योजना कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येते? तर वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय या अंतर्गत भारतात स्टार्टअप योजना सुरू करण्यात आली.
कोणत्या राज्याने प्रतिष्ठित स्टार ऑफ गव्हर्नन्स स्कोच पुरस्कार 2024 इन ॲग्रिकल्चर पुरस्कार जिंकलेला आहे? तर कोणत्या राज्याने जिंकला हा पुरस्कार? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने जिंकला आहे. चला पुढचा प्रश्न पहा. ग्रामपंचायतीत कोण निवडून येत नाही असा प्रश्न आहे. तर ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसचिव किंवा त्याला आपण पंचायत सचिव म्हणू शकतो, तर हे ग्रामपंचायतीत निवडून येत नाही, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, म्यानमारमधील मंडाले तुरुंगात कोणत्या भारतीय क्रांतिकाराला ठेवण्यात आले होते? तर बाळ गंगाधर टिळक यांना ठेवण्यात आलेले होते म्यानमारमधील मंडाले तुरुंगात, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले फर्स्ट शिफ्टमध्ये विचारलेले प्रश्न. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.